हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. तर आज ना माझा उपवास आहे. तर सकाळी सकाळी छान अशी खिचडी मी खाल्ली उपवासाला आणि सत्याच्या पप्पांना पण वेगळा नाश्ता काहीतरी करून दिला आणि सत्यासाठी खास शेंगदाण्याचे लाडू केले होते. आणि आज सगळा मी हा पसारा घातला होता तो पुरणपोळ्यांचा. तर म्हटलं आज पुरणपोळी करूया, म्हणजे पूजा मांडणार आहे तर तिथे नैवेद्य पण होईल आणि मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे तर त्यासाठी पण सगळे आवडीने पण खातील. तर सत्यासाठी हे शेंगदाण्याचे लाडू केले होते, तिला हे खूप आवडतात म्हणून तिच्यासाठी खास हे लाडू करून ठेवले होते आणि ती पण आवडीने हे खाते. माझा पुरणपोळ्यांचा अर्धा स्वयंपाक तर झाला होता आणि त्यानंतर पूजा छान मांडून घेतली. आणि इथं बघा आमचं दर्शन घ्यायचं कसं चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आवडीने टिक्का लावते आणि हे बघा आता ती कशी लावतीये ते. पूजा मांडली आहे खरी, पण सत्याकडे सारखं लक्ष द्यावं लागतं, कारण तिथे दिवा लावलेला असतो, ती डायरेक्ट जाऊन हात लावते दिव्याला. त्यानंतर इथे बघा माझा पुरणपोळ्याचा राडा चालू आहे आणि तिचं मला चाललं होतं की मला घे उचलून म्हणून. तर तिच्यासोबत थोडासा वेळ घालवला आणि तसंच तिला बघत बघत सगळा स्वयंपाक पण उरकून घ्यायचा होता मला, तर पटापट सगळं आवरून घेतीये. इथं माझा पुरणपोळ्यांचा राडा चालू आहे आणि सत्याची मला लाडीगोडी लावणं चालू होतं. ते का, तर मी इथं तळणीचे पदार्थ सगळे तळून ठेवलेले, तर त्याला बॉबी हवी होती त्यातली, तर तिला एक काढून दिली पटकन, तर ती लगेच खेळायला लागली. आणि पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं ना, असं घरामध्ये एकदम छान वातावरण होतं.
आणि
इतर वेळेस तर स्वयंपाक करताना माझ्या किचन ओट्यावर एवढा पसारा होत नाही बरं का, पण आज जरा मी दुर्लक्षच केलं, कारण मला सगळा स्वयंपाक पटापट आवरून घ्यायचा होता आणि खूप कमी वेळ होता. परत संध्याकाळी उद्यापनाची वेळ झाली की परत मला इथलं काहीच आवरता येणार नाही, त्याच्यामुळे पटपट अगोदर सगळा स्वयंपाक आवरून घेते, मग किचन ओटा साफ करायला वेळच मिळेल. तसं तर ना बाकीचा स्वयंपाक सगळा आवरून झालेला आहे, भजी तळून झाले आणि तळणीचे पापडसुद्धा तळून झाले. त्याच्यानंतर आमटी केली, भात केला, फक्त आता पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या, ते पण आता पटकन उरकून घेते आणि म्हणजे सगळा किचन ओट्यावरचा पसारा आणि सगळे भांडे सोबतच घासता येतील. इथे ना पापड तळले होते या कढईमध्ये, तर तेच तेल मी आता इथे वापरणार आहे पोळ्यांसाठी. काही प्रॉब्लेम येत नाही आणि जास्त तेल लाल पण झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे हेच तेल मी पोळ्यांसाठी आता इथे वापरून घेणार आहे.
पुरणपोळी करताना अशी पोळी ना टम फुगली ना एकदम भारी वाटतं आणि जसं काही म्हणजे आपली क्रिएटिव्हिटी ह्याच्यातून खरी दिसून येते की आपण कशी पोळी लाटतोय. आणि हे बघा, एकदम छान अशी माझी पोळीसुद्धा टम्म फुगलेली दिसतीये, हो की नाही? नॉर्मली कसं असतं ना, चपाती शेकून झाले की आपण आहे तशीच गोल टोपल्यामध्ये टाकून देतो आणि तसं पण मी म्हणजे पुरणपोळी तशी ठेवत नाही, कारण ना त्या तशाच्या तशा ठेवल्या की ते एकमेकांना खाली चिकटू शकतात आणि पुरण पण असं म्हणजे गरम गरम असतं, त्याच्यामुळे पोळ्या लगेचच्या लगेच एकमेकांना चिटकताना आणि उचलताना सगळ्या फुटून जातात. त्याच्यामुळे पोळ्या मी भाजून झाल्यानंतर टोपल्यात ठेवताना अशा घड्या करून ठेवते, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाहीत आणि लगेचच्या लगेच जेवण करायच्या वेळेस त्या वरच्यावर उचलून पण घेता येतात.
चला.
बघता बघता सगळा पूर्ण स्वयंपाक माझा आवरून झालेला आहे आणि आता सगळा किचन ओटा आवरायची वेळ झालेली आहे. सगळा किचन ओट्यावरचा पसारा जिथल्या तिथे सगळा ठेवून तर दिला आहे, पण क्लीन करायचा राहिला आहे. त्याच्यामुळे अगोदर सगळं घासून पुसून छान ठेवून देते, मग भांडे घासायला शिरते.
सगळा पुरणपोळ्यांचा
स्वयंपाक, तळणीचे पदार्थ, त्याच्यामुळे शेगडीवर पण खूप सारं असं म्हणजे तेलाचे ठिपके थोडे थोडे उडले होते, त्याच्यामुळे शेगडी पण आता छान घासून घेते. आणि स्वयंपाक करताना नेहमीच ह्या खिडकीच्या कट्ट्यावर पण खूप असं तेलकट तेलकट जमा होतं, त्याच्यामुळे ते पण मी वेळ मिळेल तेव्हा स्वच्छ करून घेते. आता ते पण सगळं छान असं पुसून घेणार आहे. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जेव्हा असा आपला किचन ओटा चकाचक दिसतो तेव्हा मनाला खरं समाधान मिळतं, हो की नाही? आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही माझ्यासोबत रिलेट करतच असाल हे मला माहितीच आहे. चला, सगळ्यात महत्त्वाचं काम तर झालं. आता पुढचं काम म्हणजे सगळे भांडे छानपैकी घासून घ्यायचे आहेत. आणि असं स्टेप बाय स्टेप काम केली ना तर परत आपल्याला जास्त ओव्हरलोड पण वाटत नाही. आणि आता एवढा मोठा टब का घेतलाय मी, कारण आज खूप सारे भांडे आहेत आणि सकाळीपासून मी काही भांडे घासले नव्हते, कारण पुरणपोळ्यांचा स्वयंपाक होता. तर आता सगळे एकदमच घासून छान ठेवून देणार आहे. हे बघा, सकाळीपासून फक्त दुपारपर्यंत पुरणपोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं की एवढे सारे भांडे पडतातच, हे काही नवीन गोष्ट नाही आहे. आणि पटापट मी सगळं आवरून घेतलं आहे. आता बऱ्यापैकी सगळे भांडे होतच आलेले आहेत आणि त्यानंतर मला माझं पण आवरून घ्यायचं आहे, सत्याचं पण आवरायचं आहे, दिवाबत्ती करायची आहे आणि भरपूर कामं अजून बाकी आहेत. चला, भांडे तर सगळे झालेले आहेत.
किचन ओट्यावरचं सगळं छान आवरून घेतलं, भांडे घासून घेतले. आता बाहेरचे कपडे पण सुकलेले होते, ते अगोदर सगळे काढून छान घड्या घालून ठेवून दिल्या. त्यानंतर मग छान अशी साडी काढली होती, ती मला वाटत होतं घालू की नाही घालू, की ड्रेस घालावा, पण म्हटलं नेहमी नेहमी आपण कुठे साड्या घालतो, त्याच्यामुळे आज छान अशी साडी घालावी. तर हे बघा, ही मी चॉईस केलेली साडी आहे आणि मला ही खूप आवडते, कारण ह्याचा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि फायनली मी ही छान अशी नेसलेली आहे. आणि याच्यावर ज्वेलरी म्हणजे ऑक्साईड ज्वेलरी एकदम शोभून दिसते, त्याच्यामुळे ह्याच्यावर काहीतरी ऑक्साईड घालावं म्हणून आता बघते मी ऑक्साईड ज्वेलरी माझ्याकडे काय काय आहे आणि तुमच्यासोबत पण ती शेअर करते. तर हे बघा, याच्यामध्ये मी सगळी माझी ऑक्साईड ज्वेलरी ठेवलेली आहे. आणि मला पहिल्यांदा वाटत होतं की एक छोटासा हार घालावा फक्त, पण एकदा तो घालून ट्राय केला, पण माझी गंमत बघा, सगळ्या गडबडीत मी तो उलटाच घालून ठेवला आहे. आता परत सरळ केला आणि त्यानंतर सरळ घालून बघितला, पण तो असा मला एवढा काही खास वाटला नाही, कारण या साडीवर तो मॅच होत नव्हता आणि तसा तो खूप सुंदर आहे हार. आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे ऑक्साईड ज्वेलरीमध्येच मंगळसूत्र आहेत, तर लॉंग मंगळसूत्र ह्याच्यावर घालावं असं मी ठरवलं. माझं सगळं छान आवरून घेतलं आणि सत्याचं पण आवरून घेतलं आणि संध्याकाळच्या वेळी अशी सुंदर अशी रांगोळी दारासमोर काढली, दिवा लावून घेतला. संध्याकाळच्या वेळी सगळं आवरून तर झालं आणि नेमकीच लाईट गेली. आता काय करावं, पुस्तक वाचायचं पण राहून गेलं होतं, पण म्हटलं टॉर्चमध्ये का होईना सगळं आवरून तर घेते. आणि मग नैवेद्य ठेवून दिला आणि त्यानंतर पुस्तक वाचायला सुरुवात केली. इथं माझं पुस्तक वाचायचं चालू आहे आणि सत्याची आमची मस्ती करायचं आणि मध्ये मध्ये लुडबुड करायचं काही बंद होणार नाही आहे. तर तिला बघत बघत पुस्तक वाचून घेतलं. त्यानंतर सात सुवासिनींना मी बोलवलं होतं हळदी कुंकासाठी, त्या पण लवकरच येऊन गेल्या. आणि असं म्हणतात ना, सात रूपात सात देवींची रूपं आपल्या घरात येतात, ते खूप मला भारी वाटतं. आणि सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकू लावून दिलं. आणि असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला आणि तुम्ही तुमचं उद्यापन कसं केलं हे नक्की शेअर करा. आणि चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.